फुरसुंगी पोस्ट ऑफिस इथं नियमित दररोज आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती सुरू करावी, भाजपची मागणी. फुरसुंगी येथील पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आधार कार्ड नोंदणी व दुरुस्तीचं मशीन बंद आहे. अनेक नागरिकांना चकरा माराव्या लागतात व त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी स्वतंत्रपणे आधार कार्डचं मशीन देऊन स्वतंत्र ऑपरेटर नेमावा, तसेच कॉम्प्युटर, नेट, वायफायची सुविधा दररोज नियमित उपलब्ध करून द्यावी. समीर महाजन, SSPO, Pune पूर्व विभाग, भारतीय डाक विभाग यांच्याकडे व केंद्रीय सहकार व नागरी हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्याकडे फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषद भाजप गटनेते नगरसेवक अमृता धनंजय कामटे, भाजप नेते धनंजय अप्पा कामटे, भाजप नेते मंगेश जाधव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. समीर महाजन, SSPO, Pune डाक विभागाचे अधिकारी यांनी लवकरच आधार कार्ड व दुरुस्ती नियमितपणे सुरू करू असं सांगितलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.